आदिवासी गोंड समाजाला हक्काचे घर मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झाला आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण गृहनिर्माण प्रकल्प माळीवाडा येथे सत्तावीस घरकुलचे भूमिपूजन करण्यात आले. माळीवाडा धुळे सोलापूर महामार्गाच्या बाजूला अनेक वर्षांपासून साड्या आणि काढ्यांच्या साध्या झोपड्या करून आपल्या कुटुंबासोबत राहतात. त्यांचा मुख्य व्यवसाय कानातील मळ काढणे, जडीबुटी विकणे, खारीक खोबरं विकून आपलं पोट भरणे. अकरा वर्षांपासून माळीवाडा येथील आदिवासी गोंड समाजाच्या बांधवांना सत्तावीस घरकुल मंजूर करण्यात आले आहे. कधी जागेचा प्रश्न तर कधी कागदपत्रांचे अडथळे, यामुळे अनेक संकटे दूर करून अखेर सत्तावीस कुटुंबांना न्याय मिळाला असून या आदिवासी गोंड समाजाला हक्काचे घर मिळवण्यासाठी मार्ग मोकळा झालेला आहे. जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांच्या हस्ते पंतप्रधान आवास योजना अंतर्गत ग्रामीण गृहनिर्माण प्रकल्प माळीवाडा येथे सत्तावीस घरकुलची भूमिपूजन करण्यात आले. यावेळी मीना यांनी सांगितले की बऱ्याच दिवसांपासून प्रलंबित असलेला गृह प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करून या आदिवासी बांधवांना चांगली आणि सुसज्ज वास्तू उभारून देण्याकरिता आज त्यांचं भूमिपूजन करण्यात आले आणि त्यांना लवकरात लवकर या वास्तूसोबतच मूलभूत गरजा देखील प्रशासनाच्या वतीने देण्यात येतील असे देखील यावेळी सांगण्यात आले. Javed Shaikh, M C N news, Daulatabad.